पहलगाममधल्या हल्ल्यानंतर पोलीस यंत्रणा आता अलर्ट झाली. पालघरच्या सागरी सीमेवर पोलिसांची आता करडी नजर आहे. समुद्र किनाऱ्यासह अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. तटरक्षक दलाच्या सागरी गस्त नौकांचं हालचालींवर आता नजर ठेवली जाते. मच्छीमारांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं. पहलगामच्या हल्ल्यानंतर राज्यात सुद्धा आता पोलीस यंत्रणा अलर्ट झाली, कारण पालघरच्या सागरी सीमेवर आता पोलिसांची करडी नजर आहे. समुद्र किनाऱ्यासह अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. तटरक्षक दलाच्या सागरी गस्त नौकांचं हालचालींवर सुद्धा नजर आहे. सोबतच मच्छीमारांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं.
पालघर जिल्ह्याला त्र्याऐंशी किलोमीटरचा सो- सागर किनारा आहे. या सागर किनाऱ्यावर असणारे coastal police station, landing points या संदर्भात संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आलेली आहे. यामध्ये सागर सुरक्षा दल यांना ॲक्टिव्हेट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर लँडिंग पॉईंटच्या ठिकाणी जे चेकपोस्ट आहेत ते चेकपोस्ट कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी सातत्याने नाकाबंदी सध्या सुरू आहे. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीने जे ड्रोन उडवले जात आहेत त्या ड्रोनचा फीड हा आमच्याकडे घेण्यात आलेला आहे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल असेल तर बारा नॉटिकल माईलपर्यंत सहजपणे फ्लाय करू शकेल अशा स्वरूपाचे ड्रोन या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून कोणतेही सस्पेक्ट त्या बोट जर आढळली तर तात्काळ इंटरसेप्ट केली जाते. आमच्याकडे जी स्पीड बोट आहे त्याच्या माध्यमातून, कोस्ट गार्डची बोट आहे त्याच्या माध्यमातून, फिशरीज डिपार्टमेंटची संयुक्त गस्तीसाठी बोट उपलब्ध आहे त्याच्या माध्यमातून या प्रकारची कारवाई करण्यात येत आहे.
Zee चोवीस तास.